नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेबी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेचा विषय म्हणजे आज नवीन विषय घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये बेचाळीस आरटीओ कार्यालय आहेत. या आरटीओ कार्यालयाच्या मार्फत माध्यमातून जी काय वसुली केली जाते, ज्या ओव्हरलोडच्या गाड्या जात्या त्या ह्या कशा पद्धतीने ह्याची वसुली केली जाते, म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक खात्यामध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार चालतो याचीच ही सुरुवात म्हणावं लागेल. असंच आपण आरटीओचे नवनवीन जिल्ह्यातले म्हणजे आरटीओ कार्यालय जे आहे, जसं आता बारामती आरटीओ कार्यालय, पुणे आहे, पिंपरी चिंचवड आहे, अकलूज म्हणजे माळशिरस आरटीओ कार्यालय, सोलापूर, तसंच अहमदनगर म्हणजे ज्याला नाव बदलून आता अहिल्यानगर केलंय, तसंच संभाजीनगरचं औरंगाबाद या ठिकाणचे जे आरटीओ कार्यालय, तसंच मुंबई, ठाणे, नवी मुंबई हे जे आरटीओ कार्यालय आहेत, हे आरटीओ कार्यालय कशा पद्धतीनं पैसे कमवले जातात, कशा पद्धतीने या ठिकाणी ओव्हरलोड गाड्यांची हप्ते वसुली केली जाते. तर त्यात सुरुवातीला आपण अहिल्यानगर म्हणजे अहमदनगरच्या आरटीओ कार्यालयामध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार चालतो या ठिकाणी जे दिनेश पाटील, कल्पेश सूर्यवंशी तसंच मिथुन पाटील हे स म्हणजे अशी जी लोक किंवा ह्यांच्या मार्फत जी ह्यांचे जे काही झिरो असतात म्हणजे वसुली करणारे काही एजंट असतात, त्या एजंटच्या माध्यमातून कशा प्रकारे वसुली केली जाते ह्याच विषयावरती आजची नवीन चर्चा घेऊन आलेलो. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. <clears throat> तर चला चर्चेला सुरुवात करू की आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात जवळपास बेचाळीस पंचेचाळीस आरटीओ आहेत. त्या आरटीओच्या माध्यमातून कसं महाराष्ट्राला लुटलं जातंय, महाराष्ट्रातल्या वाहनांना लुटलं जातंय आणि याच्यातून काय होतंय की वाहनांना हप्तेखोरे म्हणजे जर पुण्यावरनं एखादा आरटी एखादी गाडी जर निघाली त्याच्यामध्ये जर ओव्हरलोडचा माल असेल तर पुण्यावरनं पुणे आरटीओ पहिल्यांदा लागतो, नंतर बारामती आरटीओ, सोलापूर आरटीओ आणि सोलापूरवरनं म्हणजे इथं माळशिरस आरटीओ लागतो अर्ध्यावत आणि सोलापूर आरटीओ लागतो. म्हणजे पुणे, बारामती, माळशिरस आणि सोलापूर असे चार आरटीओ एकाच रोडला म्हणजे दोनशे किलोमीटर मध्ये चार आरटीओ लागतात, तर चारही आरटीओ ला हप्ता द्यावा लागतो. तर हे हप्ते कशा पद्धतीनं दिला जातो हे आपण जे सामाजिक कार्यकर्ते आहेत म्हणजे भ्रष्टाचार विरोधी संघटनेमध्ये जे काम करणारे काही लोक आहेत, अशा लोकांनी म्हणजे माथाडी कामगार संघटना असेल किंवा भ्रष्टाचार विरोधी संघटना असते असेल, अशा संघटनेच्या काही लोकांनी हे सगळं जाळं जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला प्रशासन किती पत वाव देते म्हणजे हा महत्वाचा मुद्दा आहे. प्रशासन या अशा गोष्टीला वाव देत नाही, म्हणजे जे काही उघड करणारे लोक आहेत या लोकांना त्यात जास्त महत्व दिलं जात नाही. त्यांनी जे वेळोवेळी आंदोलनं केली असतात केलेली असतात किंवा निवेदनं दिलेली आहे आहेत त्यामध्ये प्रामुख्याने एल जी पाडोळे यांच्या नेतृत्वाखाली अनेक वेळा आंदोलनं झाली. अजय मकरे असतील यांनी देखील वेळोवेळी आंदोलनं केली, परंतु शासनाने या गोष्टीकडे गांभीर्यानं कधीही पाहिलं नाही. महाराष्ट्रामध्ये म्हणजे आजपर्यंत म्हणजे वसुली एजंट जे असतात ह्या वसुली एजंटच्या माध्यमातून वसुली केली जाते. तर आपण सुरुवातीला अहिल्यानगर म्हणजे अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर ज्याला आपण म्हणतो, या अहमदनगरच्या इथून आपण सुरुवात करू. अहमदनगरला आपण वास्तविक पाहता अहमदनगरला किती गाड्या आहेत म्हणजे ओव्हरलोड ज्या चालणाऱ्या गाड्या आहेत या ओव्हरलोड गाड्यांबाबत एल जी पाडोळे यांनी अप्पर मुख्य सचिव जे आहेत मंत्रालयातले, तसंच प्रादेशिक विभागाचे जे अधिकारी आहेत सचिव म्हणजे संजीव शेठ अप्पर मुख्य सचिव आहेत, यांच्याकडे त्यांनी वेळोवेळी निवेदनं दिली. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की अहिल्यानगर म्हणजे अहमदनगरमध्ये साधारण तीन हजार सातशे चौदा ओव्हरलोड गाड्या चालत्या त्या, म्हणजे ओव्हरलोड ज्या गाड्यांमध्ये जास्त लोड असतो, समजा एखाद्या गाडीला जर दहा टनाचं पासिंग असेल तर ते बारा टन पंधरा टन वाहतं, वरचे पैसे मिळतात. म्हणजे अशा ज्या ओव्हरलोडच्या ज्याला आपण गाड्या म्हणतो अशा तीन हजार सातशे चौदा गाड्या ह्या अहमदनगर जिल्ह्यातून जातात. आणि या प्रत्येक वाहनाला म्हणजे प्रत्येकी एका वाहनाला प्रत्येकी तीन हजार रुपयाचा हप्ता आहे एका वाहनाचा. म्हणजे त्याचं एक कार्ड असतं, कार्ड ते ग्रीन कार्ड त्याला आपण संबोधलो जातो. त्या कार्ड एखाद्या वाहनधारकाला जर दिलं ते कार्ड तर त्याच्याकडून तीन हजार रुपये महिन्याचे अगोदर घेतले जातात आणि ते कार्ड त्याला दिलं जातं. ते कार्ड घेऊन तो अहमदनगरमधून कुठं जरी गेला, अहमदनगरची त्याला हद्द असते म्हणजे आरटीओची जी हद्द असते त्या हद्दीतून गेला, कुठल्याही आरटीओ वाल्यानं जर त्याला हात केला अडवलं तर ते कार्ड दाखवलं की त्याला मात्र सोडलं जातं. असं तीन हजाराप्रमाणे एक कोटी अकरा लाख बेचाळीस हजार रुपये हे आरटीओ कार्यालयाला म्हणजे अहमदनगर प्रादेशिक आरटीओ आरटीओ कार्यालयाला पैसे एवढे मोठे जमा होतात. तर हा अवैध मार्गाचा जो भ्रष्ट मार्गाचा जो पैसा आहे हे अधिकारी अशा मार्गाने कमवले जातात. त्याचबरोबर फक्त हे जे बेकायदेशीर वाहतूक म्हणजे ओव्हरलोड जे वाहतूक वाहते ह्या वाहतुकीकडनं एवढे पैसे मिळतात. इतर इतर जे सिस्टम आहे म्हणजे ऑफिस मधलं काम चालतं, जसं फायलिंग स्कॅड टीम वसुली एजंट मार्फत अशी हे वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये जसं या जिल्ह्यामध्ये देखील केली जाते. आता ह्याचा रेट कार्ड देखील वेगळा वेगळा ठरलेला असतो. आता ह्याच्यामध्ये वाहनांची जी वाहन कसं आहे म्हणजे गाडी कशी ह्याच्या माध्यमातून ह्याचा रेट ठरला जातो. म्हणजे चौदा टायरची गाडी वेगळी, टेलर असतो मोठा त्याचा रेट वेगळा, दहा टायरचा गाडीचा रेट वेगळा, चार चाकी गाडीचा रेट वेगळा, सहा चाकी टेम्पो असतो त्याचा रेट वेगळा ठरलेला जातो. आणि आधीमध्ये हे जसं पिकअप वगैरे हे अडवणं कुठं काय करणं हे वेगळंच, ह्याचा ह्याचा देखील दर वेगळा असतो. तसंच ऑफिसमध्ये जो काही कामकाज चालतो त्याच्यामध्ये पासिंग, वाहन पासिंग जी केली जाते नवीन गाड्या घेतल्यानंतर किंवा ज्या जुन्याच गाड्या असतात परंतु त्याला वर्षाला पासिंग करायचं असतं, या पासिंगच्या सहीसाठी म्हणजे वाहन पासिंगला आलं तर ती एजंट मार्फत येतं आणि शासनाची फी भरून देखील हे पासिंग करताना एका वाहनाला दोन हजार म्हणजे एक सही करण्यासाठी जो प्र इन्स्पेक्टर असतात हे जे वाहनाची चेकिंग करतात आणि ते सही करतात तर ह्याला दोन हजार रुपये एका व एका सहीसाठी घेतले जातात. अशा असंख्य वाहनं रोज पासिंगसाठी आरटीओ कार्यालयाला जातात. तसंच चेकपोस्ट असतो, म्हणजे जे वाहनं जाणारा जो चेकपोस्ट असतो या चेकपोस्टमध्ये ज्या वाहनांची नोंद आपल्याकडे नाही, ज्या वाहनांना कार्ड नाही, याच्या व्यतिरिक्त जी व्यतिरिक्त जी वाहनं येतात त्या वाहनांकडनं देखील दोनशे पाचशे रुपये रात्रीला एका वाहनाकडनं घेतले जातात. याचा जो इन्स्पेक्टर असतो रात्रीचा ड्युटीला, तर हा इन्स्पेक्टर ही एक रात्र तेरा हजार ते पंधरा हजार ते वीस हजाराला म्हणजे चेकपोस्ट कसा आहे ह्याच्यावरती ती विकली जाते. आणि तिथं जे झिरो पोलीस असतात म्हणजे ह्यांच्या हाताखाली जे कामं करणारे असतात असे एजंट असतात, हे एजंट तो चेकपोस्ट रात्रभर चालवतात. चेकपोस्टचा जो अधिकारी आहे तो आपला वाहनामध्ये गाडीमध्ये किंवा त्याला झोपायला खोली असते त्या खोलीमध्ये निवांत झोपून जातो आणि रात्रभर ही पाच सहा लोकांची टीम वसुली करत असते आणि ती एका वाहनाला पाचशे ते हजार रुपये घेतले जातात. त्याच काही वाहनाची जर कागदपत्र कमी असेल तर दोन दोन हजार पाच पाच हजार रुपये घेतले जातात. तर त्या इन्स्पेक्टरची रात्र रात्र म्हणजे बारा ते तेरा हजार रुपयाला विकली जाते. तसंच खटला विभाग असतो, खटला विभागाला देखील झिरो टक्के पावती असते परंतु त्याच्यात देखील पैसे घेतले जातात. तसंच नवीन वाहनाची नोंदणी करण्यासाठी नवीन वाहनांची नोंदणी करण्यासाठी देखील पैसे घेतले जातात घेतले जातात. आता ड्युटी ऑफिसर असतात, ते ड्युटी ऑफिसर हे दोन दोन तीन तीन दिवस गायब होतात आणि ते इतर त्यांचे जे ऑफिसर असतात त्याच्यामध्ये ते ऍडजस्ट केलं जातं. हे देखील आपण बारकाईने पाहिलं पाहिजे. म्हणजे असे जे काही <clears throat> वसुली पॉइंट आहेत, म्हणजे चेकपोस्टद्वारे पण वसुली, म्हणजे सगळ्या समूह मार्गाने आरटीओ कडे पैसे जमा होतात. नुसते ओव्हरलोड वाहनांचेच पैसे नाही, तर इतर मार्गाने देखील आरटीओ कडे करोडो रुपये जमा होतात. म्हणजे हे आपण फक्त अहिल्यानगर अहमदनगरचं उदाहरण पाहिलं. अहमदनगर सारखे असंख्य आरटीओ जे आहेत महाराष्ट्रातले, जे काय आरटीओ आहेत हे करोडो रुपयांची माया जमवतात आणि या आरटीओ कडे कुणाचंही लक्ष जात नाही. सा सामाजिक कार्यकर्त्यांचं लक्ष म्हणजे फक्त सार्वजनिक बांधकाम विभाग आणि इरिगेशन विभाग इकडंच असतो, परंतु या विभागापेक्षा इतर विभाग देखील मालामाल आहेत. जसं पोलीस विभाग असेल, आरटीओ विभाग असेल, एक्साईज विभाग असेल, दारू बंदी विभाग असेल, हे प्रत्येक विभागाचा आपण रोज व्हिडिओ म्हणजे कुठल्या विभागाला किती इन्कम आहे, कुठल्या पोलीस स्टेशनला किती इन्कम आहे, हा आपण रोज एक व्हिडिओ याचा पाहणार आहोत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.